नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अमरावती येथे 350 जागांकरिता रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि याकरता नोकरीचे ठिकाण असणारे अमरावती, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर. 350 पदांकरिता हा रोजगार मेळावा आहे. यामध्ये पदनाम आणि पदांची संख्या आहे. पदाचे नाव आहे machine operator, engineer, HR assistant, design engineer, welder, TDM, fitter, line operator, machinist, परिचारिका, वार्ड बॉय, सुरक्षा रक्षक, टर्नर, पिकर पॅकर इत्यादी पदांच्या 350 जागेसाठी रोजगार मेळावा राबवण्यात येत आहे. आवश्यक शैक्षणिक अर्हता आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन. उमेदवार हे BE, ITI, GNM, SSC, HSC पदवी अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. तसंच जॉब लोकेशन आहे पुणे, अमरावती, मुंबई, छत्रपती संभाजीनगर. भरती मेळाव्याचे ठिकाण आहे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मेन रोड, चिखलदरा, जिल्हा अमरावती. कुठे आहे? शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, मेन रोड, चिखलदरा, जिल्हा अमरावती. अमरावती येथील चिखलदरा रोडवर जे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे तिथे आहे. भरती मेळाव्याचा दिनांक आहे 23 जुलै 2024 सकाळी 10 वाजता. 23 जुलैला सकाळी 10 वाजता भरती मेळावा आयोजित केलेला आहे. अर्ज प्रक्रिया: पात्र व इच्छुक उमेदवारांनी या संकेतस्थळावर दिनांक 23 जुलै 2024पर्यंत नोंदणी करायची आहे. बघा, ज्यांना या रोजगार मेळाव्यामध्ये आयोजित व्हायचे आहे, भाग घ्यायचा आहे, सहभागी व्हायचं आहे, त्यांनी त्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. मित्रांनो, या वेबसाईटवर तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. धन्यवाद.